नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशाचं जे गृह मंत्रालय आहे त्या गृह मंत्रालयाने आपल्या परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा एक निर्णय घेतलेला आहे, एक डिसिजन बदललेला आहे, काही आकडेवारीमध्ये बदल केलेला आहे. ती आपल्या परीक्षेमध्ये खूपच जास्त महत्त्वाची आहे. ती आकडेवारीतला प्रत्येक आकडा ना आकडा तुमचा इथून पुढे जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी जर करत असाल तर तो पूर्ण पाठच असणं आवश्यक आहे. कारण की आपल्या भारताचा जो समुद्र किनारा आहे त्या समुद्र किनारपट्टीच्या जे लांबी आहेत या लांबी आपल्याला दरवर्षी परीक्षेला विचारतात, हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मग ही जी आकडेवारी विचारतात याच आकडेवारीमध्ये आता बदल केलेला आहे आणि आपल्याला याच्या अगोदर माहिती आहे किती आहे आकडे, सारखं सारखं पुन्हा पुन्हा विचारतात. मग इथून पुढे बदललेले आकडे, त्याच्यामुळे चालू घडामोडीमध्ये सुद्धा हा घटक महत्वाचा आहे आणि त्याच पद्धतीने भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोलामध्ये सुद्धा हा घटक महत्वाचा आहे. त्याच्यामुळे याची जी आकडेवारी ही परफेक्टली आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आणि सध्या तुम्हाला जे जे आकडेवारी महत्वाची ती सगळी आकडेवारी मी या आजच्या या सेशनच्या माध्यमातून सांगणार आहे. अशाच प्रकारचे रेग्युलरली तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये मदत करणारे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येणार आहेत. त्यामुळे अगोदरच आपलं Maharashtra Academy चं जे युट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याच पद्धतीने महत्वाचा फ्री डाटा आपलं जे प्ले स्टोअरला Maharashtra Academy नावाचं ऍप आहे त्या ऍपवर आपण उपलब्ध करून देत असतो, PDF उपलब्ध करून देत असतो, टेस्ट उपलब्ध करून देत असतो, वेगवेगळ्या बॅचेस सुद्धा आहेत. त्या ऍप सुद्धा एकदा डाउनलोड करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होणार आहे. तर समुद्र किनारपट्टीची लांबी बदललेली आहे त्याच्याबद्दलच आपण माहिती पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्या अगोदर 1970ला, 1970 म्हणजे जवळपास 54-55 वर्षापूर्वी जे आहे ती आपली सागर किनारपट्टी ही मोजली होती. म्हणजे किती समुद्र किनारा भारताला आलाय, कोणत्या राज्याला किती समुद्र किनारा लाभलेला आहे, केंद्रशासित प्रदेशाला किती लाभलेला आहे. तर ही आकडेवारी जी आहे ती बदलण्यासाठी अत्याधुनिक यंत्राच्या माध्यमातून मोजणी करण्याचं काम हे आपल्या भारताच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागातून केलं गेलेलं आहे. म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाने काय केलेली आहे, ही जी लांबी आहे ती नव्याने मोजलेली आहे. आणि आपल्या देशाचं जे गृह मंत्रालय आहे त्याचे मंत्री अमित शहा आहेत, बरोबर आहे का? हे अमित शहा यांनी काय, या मंत्रालयाने काय केलेली आहे, ही नवीन आकडेवारी जाहीर केलेली आहे. याच्या अगोदरची जी आकडेवारी होती 1970 ला मोजली होती. हा जुनं वर्ष सुद्धा लक्षात ठेवा, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेमका काय बदल झालेला आहे, तर समुद्राची जी किनारपट्टीची लांबी आहे ती मोठ्या प्रमाणावर वाढली गेलेली आहे. मग ही लांबी का वाढली? एकाएकीच भारताचा समुद्र किनारा वाढला असं झालंय का? किंवा नवीन प्रदेश भारतामध्ये आला 1970 नंतर असं झालंय का? तर अजिबात नाही. ही लांबी वाढण्याचं कारण म्हणजे त्या काळी म्हणजे 1970ला ज्यावेळेस मोजली त्यावेळेस मोजण्याचं जे स्केल होतं हे जुन्या पद्धतीचं होतं. आता जी मोजणी केलेली आहे ही नवीन आधुनिक स्केलने मोजणी केलेली आहे, त्याच्यामुळे आताची जी मोजणी आहे ही ॲक्युरेट असणार आहे. त्याच पद्धतीने किनारपट्टीवर जे छोटे मोठे बेट असतात, जसे की श्रीहरिकोटा बेट आहे, बरोबर आहे का, असेच आपल्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर सुद्धा छोटे मोठे बेट आहेत, लक्षात. मग ह्या बेटांना लागलेला किनारपट्टी जी आहे ही सुद्धा त्याच्यामध्ये धरलेली आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, किनारपट्टीची जी लांबी आहे ती वाढलेली आहे. तर कशी कशी वाढलेली आहे, तर बघा जुनी आकडेवारी जी तुम्हाला सारखं सारखं माहिती होती ती अगोदर सांगतो. भारताला किती किनारपट्टी आपल्याला माहित होतं, 7516.76 म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला 7517 किलोमीटर. मग आपण धरायचो याच्यापैकी 6100 ही किलोमीटर ही मुख्य भूमीला आहे वगैरे अशा पद्धतीने सांगत होतो, बरोबर आहे का. ही एवढा भारताला समुद्र किनारपट्टी होती. महाराष्ट्राची किती होती, सारखं सारखं विचारतात परीक्षेला आपल्याला, 720 किलोमीटर एवढी होती. अगोदर जुनी आकडेवारी समजून घेऊया, जुनी आणि नवीन दोन्ही लक्षात ठेवायच्यात, कितीवरून कितीवर गेली असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याच्यामुळे दोन्ही सुद्धा लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात जास्त असणारं राज्य होतं गुजरात. बघा सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेलं राज्य कोणतं, गुजरात. गुजरातची 1600 किलोमीटर होती, ही देशामध्ये सर्वात जास्त होती. भारताच्या मुख्य भूमीची आत्ताच मी तुम्हाला सांगितलं 6100 किलोमीटर होती. आणि हे जे आकडे येतं हे आकडे सारखं सारखं परीक्षेला तुम्हाला विचारले जात होते, लक्षात. आता मग नेमका याच्यामध्ये बदल काय झालेला आहे तोच आपण पाहणार आहे. सर्वात मोठा बदल म्हणजे भारताचा लाभलेला एकूण समुद्र किनारा जो पहिला 7517 एवढा होता किंवा 7516.60 ॲक्युरेट जर सांगायचं झालं एवढा होता, त्याच्याऐवजी झालेले आता 11098 किलोमीटर. किती, 11098 किलोमीटर. म्हणजेच तुम्हाला जर परीक्षेमध्ये विचारला आता की भारताला एकूण किती समुद्र किनारा लाभलेला आहे, त्यावेळेस तुम्ही काय सांगणार आहात, 11098 किलोमीटर, जवळपास 47.6 म्हणजे जवळजवळ 50% भारताची समुद्र किनारपट्टीची लांबी आता वाढलेली आहे. लक्षात ठेवा, 11098 किलोमीटर एवढी आहे. महाराष्ट्राचा तुम्हाला माहिती आहे 720 किलोमीटर एवढी महाराष्ट्राला समुद्र किनारा लाभलेला आहे असं आपल्याला माहिती होतं. आता नव्याने जी आकडेवारी जाहीर केलेली आहे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात, त्यावेळेस महाराष्ट्राचा एकूण समुद्र किनारा झालेला आहे 877.98, म्हणजे जवळपास 878च म्हणू आपण. म्हणजे ठोक जर आकडा सांगायचा झाला तर किती सांगताल तुम्ही आता, 878 किलोमीटर. ॲक्युरेट सांगायचं झालं तर 877.98 म्हणजे जवळपास 878च एवढा होतो. म्हणजे जवळपास 158 किलोमीटरने आता महाराष्ट्राचा समुद्र किनारा वाढलेला आहे, 158 किलोमीटरने. हे सुद्धा विचारतात कितीने वाढ झाली.
ते पण लक्षात ठेवा. किती आता? 878. पहिला किती होता? 720. एकदम ॲक्युरेट लक्षात ठेवण्याचं आवश्यक आहे. मगाशी सांगितलं तुम्हाला मी, गुजरातचे समुद्र किनारा जो आहे तो भारतामध्ये सगळ्यात जास्त समुद्र किनारा होता. आता राज्य आणि केंद्रशासित प्रदेश जर दोन्ही धरले तर आता पहिल्या नंबरवर गुजरात नाहीये. लक्षात आलं ना? गुजरातचं सांगतो अगोदर तुम्हाला, एकूण 2340.42 किलोमीटर एवढा समुद्र किनारा आता नवीन आकडेवारीनुसार आहे. जुन्या आकडेवारीनुसार मागाशीच मी तुम्हाला सांगितलं होतं 1600 किलोमीटर, आता किती आहे? 2340.42 किलोमीटर एवढा गुजरातला समुद्र किनारा आहे. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने विचारलं, राज्य आणि केंद्रशासित प्रदेश मिळून भारतामध्ये सगळ्यात जास्त समुद्र किनारा हा कोणत्या प्रदेशाला आहे, तर त्याचं उत्तर येणार आहे आता अंदमान निकोबार. आता अंदमान निकोबारचा समुद्र किनारा हा गुजरातपेक्षा जास्त असणार आहे, 3083.50, 3083.50 किलोमीटर एवढा अंदमान निकोबारला समुद्र किनारा आहे. लक्षात ठेवा. जर फक्त राज्यामध्ये विचारलं तर गुजरात, केंद्रशासित प्रदेशामध्ये विचारलं तर अंदमान निकोबार सगळ्यात जास्त समुद्र किनारा, आणि दोन्ही मिळून जरी विचारलं तरी अंदमान निकोबार, कारण गुजरातचा किती 2340 आणि अंदमानचा किती आहे 3083 एवढा आहे. सगळ्यात कमी समुद्र किनारा असणार राज्य पहिलंही गोवाच होतं, आता सुद्धा गोवाच आहे. गोव्याला फक्त 193.95 किलोमीटर म्हणजे जवळपास 194 म्हणू आपण याला, एवढा समुद्र किनारा आहे. सर्वात कमी समुद्र किनारा लाभलेला राज्य आहे. तसंच हा जो अहवाल आला, समजलं मग आता बघा, भारताचा 11,098 किलोमीटर, महाराष्ट्राचा 877.98 म्हणजे 878 किलोमीटर, गुजरातचा 2340 किलोमीटर, अंदमान निकोबार सगळ्यात जास्त 3083 किलोमीटर, गोवा सगळ्यात कमी 194 किलोमीटर एवढा समुद्र किनारा आहे. याच आकडेवारीमध्ये भारतात एकूण बेट वेगवेगळे किती इथं याचा सुद्धा आकडा आलेला आहे. एकूण भारतामध्ये आता 1298 छोटे मोठे बेट आहेत. किती? 1298, की ज्यांचा समुद्र किनारा मोजलाच नव्हता, आता तो मोजलेला आहे, किंवा मोजला जरी असला तरी ॲक्युरेट मोजलेला नव्हता, तो आता मोजलेला आहे. हा सुद्धा आकडा कदाचित विचारला जाऊ शकतो, त्यामुळे लक्षात ठेवायचं. एकूण बेट सुद्धा किती तर 1298 एवढे बेट आहेत. ही आकडेवारी खूप महत्वाची आहे, बाजूला सरकतो, स्क्रीनशॉट काढून ठेवा, तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा, परीक्षेला सारखं सारखं विचारणार आहे. आता पुढे जर सांगायचं झालं तर बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे समुद्र किनाऱ्याबद्दल मी बोलतो थोडंसं. भारतामध्ये एकूण जे राज्य आहेत त्याच्यापैकी 9 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेश, 9 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशांना काय लाभलेला आहे? समुद्र किनारा लाभलेला आहे. राज्य कोणते म्हणल्यानंतर लक्षात येतं आपल्याला, गुजरात आहे, महाराष्ट्र आहे, गोवा आहे, कर्नाटक आहे, केरळ आहे, तमिळनाडू आहे, आंध्र प्रदेश आहे, ओडिसा आहे आणि पश्चिम बंगाल आहे. असे एकूण 9 राज्य आहेत. महाराष्ट्र, गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिसा.
आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये दीव दमन आहे या ठिकाणी, या ठिकाणी पुद्दुचेरी आहे. त्याच पद्धतीने अंदमान निकोबार बेट इकडे आहेत आणि लक्षद्वीप एक आहे. अशा एकूण 4 केंद्रशासित प्रदेशांना समुद्र किनारा लाभलेला आहे, 9 राज्यांना लाभलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आता डिटेलमध्ये आकडेवारी आलेली नाहीये, त्यामुळे सध्या महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जुनच लक्षात ठेवा. महाराष्ट्रातल्या 7 जिल्ह्याला समुद्र किनारा आहे. लक्षात, सगळ्यात जास्त रत्नागिरीला आहे, 237 किलोमीटर आहे बहुतेक, आणि सगळ्यात कमी ठाण्याला आहे, ठाण्याला फक्त 25 किलोमीटर आहे. लक्षात, आणि एकूण किती जिल्ह्याला, कोकणातले जे 7 जिल्हे आहेत त्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे. रत्नागिरीला सगळ्यात जास्त आहे. लक्षात, आणि जिल्हे सगळे सांगायचे झाले, पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. लक्षात, अशा पद्धतीने एकूण ते 7 जिल्हे आहेत कोकणातले सगळे जिल्हे. आता किनारपट्ट्या ज्या आहेत त्या किनारपट्ट्याला सुद्धा वेगवेगळ्या राज्यातल्या किनारपट्टीला वेगवेगळे नावं सुद्धा आहेत, ते सुद्धा पोरांनो इथं लक्षात ठेवा. आता किनारपट्टीवर पुढचे वर्षभर खूप चर्चा होणार आहे, कारण याच्या लांबीमध्ये बदल झालाय. तर त्या प्रत्येक राज्यातल्या किनारपट्टीला स्पेसिफिक वेगळं नाव दिलं जातं, ते जे वेगळं दिलं जाणारं नाव जे आहे ते आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. आता बघा, गुजरातचा जो किनारपट्टी त्यातला वरचा जो किनारपट्टीचा भाग आहे याला इथं कच्छ म्हणतात. काय म्हणतात रे? कच्छ. आणि खालचा जो किनारपट्टीचा प्रदेश आहे याला काठियावाड म्हणतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये आणि गोव्यामध्ये जो किनारपट्टीचा प्रदेश आहे महाराष्ट्र आणि गोव्यातला, त्याला काय म्हणलं जातं रे? कोकण असं म्हटलं जातं, कोकण हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्याच पद्धतीने केरळ राज्यामध्ये जी किनारपट्टी आहे केरळमधली, त्या केरळमधल्या किनारपट्टीला मलबार किनारा असं म्हटलं जातं. मलबार, केरळमधला म्हणलं की कोणता आहे? मलबार. त्यानंतर तमिळनाडू, तमिळनाडूमध्ये आणि आंध्र प्रदेशमधला जो किनारपट्टी आहे, जी की बंगालचा उपसागर आहे त्याची किनारपट्टी आहे तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशमध्ये, त्याला करोमंडल किनारा असं म्हटलं जातं. काय म्हणलं जातं रे? करोमंडल किनारपट्टी. लक्षात ठेवा, करोमंडल म्हणलं की तमिळनाडू, मलबार म्हणलं की केरळ, कोकण म्हटलं की महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, बरं काठियावाड आणि कच्छ म्हणलं की गुजरात. हे किनारपट्टीचे स्थानिक नाव आहेत, याच्यावर सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. आणि ओडिसा राज्याची जी किनारपट्टी आहे त्याला उत्कल म्हणतात, उत्कल किनारपट्टी. ओडिसामधली जी आहे ती उत्कल किनारपट्टी आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या किनारपट्टीला वेगवेगळे नाव आहे. महाराष्ट्रातली म्हणलं की कोकण आहे, केरळमध्ये गेलात की मलबार आहे, बरोबर आहे का? तमिळनाडू मध्ये गेलात की करोमंडल किनारपट्टीचं नाव आहे, ओडिसामध्ये गेलात तर उत्कल आहे. याच्यावर सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवायच्यात. आता डिटेलमध्ये जी आकडेवारी आहे या किनारपट्टीची, ती अजून आपल्याला उपलब्ध झालेली नाही. लक्षात येत आहे? त्याच्यामुळे ती उपलब्ध झाल्यानंतर डिटेलमध्ये आपण पाहूच. म्हणजे आता नेमका जिल्ह्याला कोणत्या स्पेसिफिक किती किती हे अजून पूर्ण डिटेलमध्ये माहिती उपलब्ध झालेली नाहीये. त्यामुळे ते मग महाराष्ट्रातल्या जिल्ह्याला कोणत्या किती काय ही माहिती उपलब्ध झाली की पुन्हा आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला ती माहिती उपलब्ध करून देण्याचं काम करू. ठीक आहे, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ यूट्यूबवर मोफत पाहायचे आहेत याच्याबद्दल सुद्धा कळवा. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या आपल्या Maharashtra Academy च्या प्लॅटफॉर्मवर बॅचेस सुरू असतात सरळ सेवेच्या, त्याच पद्धतीने पोलीस भरती असेल, Vanrakshak bharti असेल, या बॅच जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर Maharashtra Academy चे ॲप आहे, हे ॲप नक्की तुम्ही डाउनलोड करा. याच ॲपमध्ये मोफत स्टडी मटेरियल सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. वेगवेगळ्या परीक्षेच्या झालेल्या प्रश्नपत्रिका, त्यांचं मोफत विश्लेषण, व्हिडिओ विश्लेषण हे ॲपमध्ये आहे. ॲपचं नाव लक्षात ठेवा, Maharashtra Academy ॲप डाउनलोड करा. तुम्हाला नक्की तुम्ही कोणत्याही परीक्षेची जरी तयारी करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, आणि जर व्हिडिओ आवडत असतील आपलं यूट्यूबचं जे चॅनल आहे ते सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.